सर्व यंत्रणांनी जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा नऊशे पस्तीस कोटीचा निधी वेळेत खर्च करावा, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत.
जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत सर्वसाधारण योजना सातशे त्र्याऐंशी कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे सत्तेचाळीस कोटी, आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना पाच कोटी चव्वेचाळीस लाख असा एकूण नऊशे पस्तीस कोटी चव्वेचाळीस लाखांचा निधी मंजूर आहे. तरी शर तरी सर्व शासकीय यंत्रणांनी मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी हा निधी खर्च करण्यासाठी काटेकोरपणे नियोजन करावं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आचारसंहिता विचारात घेऊन सर्व शासकीय यंत्रणा प्रमुखांनी निविदा प्रक्रिया राबवावी. तसंच ज्या यंत्रणांचा निधी खर्च होणार नाही अशा यंत्रणा प्रमुखांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. नियोजन भवन सभागृहात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार नारायण पाटील, आमदार उत्तम जानकर, ऑनलाईन प्रभारी पोलीस अधीक्षक तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह सर्व समिती सदस्य उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे पुढे बोलताना म्हणाले की, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर असलेला आठशे सत्तावन्न कोटी चौऱ्याऐंशी लाखांचा सर्व निधी शासकीय यंत्रणांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी खर्च केलेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आणि कामांच्या याद्यांचा प्रारूप आराखडा जिल्हा नियोजन समितीपुढं आल्यानंतर समितीची मान्यता असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रारंभी जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांनी जिल्हा नियोजन समितीसमोर मागील बैठकीचं इतिवृत्त आणि अनुपालन अहवाल ठेवला. तसंच जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत झालेला खर्च तसंच सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा प्रारूप आराखडा याची माहिती दिली.